सकल ओबीसी समाजच्या वतीने जीआरची होळी करून निषेध. लोणार तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने माळी, वाणी, कोळी, वंजारी, कुरेशी सकल ओबीसी समाज बांधवांनी लोणार तहसील यांच्यामार्फत सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांना मराठा आरक्षण संदर्भात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला आहे तो रद्द करावा व ओबीसीमध्ये पहिल्याच साडेतीनशे जाती आहेत, त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे. त्यात पुन्हा एक मोठा गोठा वर्ग तुम्ही जर ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल तर मूळ ओबीसींवर अन्याय होणार आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून त्यांच्यावर अन्याय न करता ओबीसी आरक्षणाला धक्का लागू न देता आरक्षण द्यावे अशी विनंती निवेदनाद्वारे सरकारला केली आहे. नंतर तहसील समोर असे केले नाही तर होळी करू. लोणार तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधवांकडून याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात येतोय. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.